आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. पी आर पाटील ज्ञान प्रबोधिनीच्या वतीने कुरळपमध्ये छावा चित्रपटाचे प्रदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास महिला व लहानापासून ते वयस्करांपर्यंत रुजवावा व समजावा या हेतूने चित्रपट प्रदर्शनाचे आयोजन. छत्रपती संभाजी महाराज वीर पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर स्वराज्याचे रक्षण छत्रपती संभाजी महाराज यांनी केले. चरित्रकाराने त्यांच्यावर अन्याय केला, मात्र छावा चित्रपटाने ऐतिहासिक तत्व कायम ठेवून छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जीवित केल्याचे प्रतिपादन दीपक पाटील यांनी केले. कुरळप तालुका वाळवा येथील देशभक्त निवृत्ती काका पाटील विद्यालयात महिला व नागरिकांसाठी आयोजित छावा चित्रपटाच्या प्रदर्शनप्रसंगी पाटील बोलत होते. यावेळी देशभक्त विद्यालयाचे अध्यक्ष रणजित पाटील, दीपक पाटील, संचालक विलास पाटील, बाबूराव वायदंडे, सौ गिरिजा पाटील तसेच शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, पी आर पाटील ज्ञानप्रबोधिनीच्या माध्यमातून एक मार्च ते आठ मार्चपर्यंत व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्यानमालेच्या माध्यमातून संस्काराची बीजे रोवण्याचे कामे करत असताना छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा इतिहास सर्वांना कळावा या हेतूने आज छावा चित्रपटाचे आयोजन केल्याचे ज्ञानप्रबोधिनीचे अध्यक्ष दीपक पाटील म्हणाले. यावेळी कुरळप गावातील हजारो नागरिकांनी चित्रपटाचा आनंद घेतला. या दरम्यान चित्रपट पाहून अनेक महिलांना अश्रू आवरता आले नाहीत.